अरे जेलचं कोणाला सांगता? 100-100 केसेस मान्य मुख्यमंत्री महोदयांवरती आहे. लाठ्या खाल्ल्या आहेत, काट्या खाल्ल्या आहेत पक्षासाठी, पक्ष वाढवण्यासाठी. तुम्ही काय केलं? तुम्ही जेव्हा फिरत होता सभा घेण्यासाठी तेव्हा कुठे नांदेडला वगैरे जायचे, कुठे जायचे तेव्हा तुमचा फूड ट्रक पूर्ण तुमच्या बरोबर असायचं, त्या ठिकाणी आचारी असायचा, सगळे असायचे. आणि ते मिळालं नाही तर यांना लागायचं काहीतरी एक सँडविच. आम्हाला माहिती आहे ना, आम्ही होतो, सँडविच लागायचा, स्प्रिंगल्स लागायचे, असेच ठरलेल्या गोष्टी होत्या. तर ते आम्हाला आणायला बिचारांना एक जर नांदेडमध्ये असेल तर बिचार संभाजीनगरला एकाला पाठवायचं, एकाला हैदराबादला पाठवायचं, म्हणजे काय.
त्यांच्या घरी.
पण आम्ही ते केलं. ते यायचे तेव्हा त्यांना कोल्ड कॉफी आवडायची, त्यांच्या गाडीमध्ये आम्ही कोल्ड कॉफी पण ठेवायचो, सँडविच पण ठेवायचो, सगळं करायचो. नेते होते आमचे. अशा प्रकारे पक्ष वाढवण्यासाठी मेहनत केली आहे.
नाही, पण
माझं संपलं नाही अजून, नंतर विचारा तुम्ही.
तुम्ही पॉज घेत बोलतात म्हणून.
अरे पॉज घेतला पाहिजे ना. अशा प्रकारे पक्ष. आणि आज हे आव्हान करतायत जेलमध्ये जायच्या भीतीने हे गेले करून. अरे जेलमध्ये जायच्या भीतीने कधी शिंदे साहेब जे आहे ते मागे हटले नाही, तर पक्ष एवढा वाढला नसता. दिघे साहेब गेल्यानंतर पक्ष वाढवण्यासाठी काम जे आहे हे दिवस रात्र झटण्याचं काम जे आहे आपल्या परिवाराला बाजूला ठेवून आम्ही केलं नाही त्या ठिकाणी. माझी जबाबदारी, माझं कुटुंब माझी जबाबदारी. आम्ही नेहमीच माझा maharashtra माझी जबाबदारी जे आहे, माझा शिवसैनिक जो आहे तो माझी जबाबदारी, या अनुषंगाने आम्ही सगळे लोक या ठिकाणी काम करतो. आणि माझंही नाव घेतलं त्या ठिकाणी, नाही तरुण पोराला जेलमध्ये जावं लागत होतं. अरे मला तू,
बोला.
अरे मी तेव्हा कॉलेजमध्ये शिकत होतो, कॉलेजमधून शिकून जे आहे त्यानंतर त्याच्यानंतर खासदार झालो आणि त्याच्यानंतर जे आहे हे 9 वर्ष ते काम करतोय. त्याच्यानंतर थोडंफार जे आहे हे माझं काही इन्कम वगैरे असेल हे लोकांच्या समोर असेल. कशामुळे जेलमध्ये जावं लागणार असं? मला यांना आवाहन करायचं आहे की आपण जे आज मातोश्री 1 मधून मातोश्री 2 मध्ये गेलात, हे कशाच्या माध्यमाने गेला? तुमचं सोर्स ऑफ इन्कम काय आहे? यांना डिबेट करायची, यांना चर्चा करायची आहे. चला आपण चर्चा करू, इकडे बसून दोघं चर्चा करू. आमचं सोर्स ऑफ इन्कम काय, तुमचं सोर्स ऑफ इन्कम काय, हे लोकांच्या समोर ठेवा. म्हणजे लोकांना तरी कळेल, शिवसैनिकांना तरी कळेल की काय कारण आहे जी. अरे आज तुमचं जे आहे सगळं कोविडमध्ये केलेला भ्रष्टाचार, BMC मध्ये केलेला भ्रष्टाचार हा सगळा लोकांच्या समोर येतोय हळूहळू. जेलमध्ये जाण्याच्या भीतीने हे तिकडे पळाले होते दिल्लीमध्ये मोदीजींचा पाय पकडायला मीटिंगच्या नावाने.
तिकडे जाऊन गेले मीटिंगला त्या ठिकाणी आणि मीटिंगमधून बाहेर आल्यानंतर, मी ऐकलंय सगळं, मीटिंगमधून बाहेर आल्यानंतर घामाघूम झाले होते एकदम आणि त्या ठिकाणी 2 ग्लास पाणी प्याले. हे आपल्या वडिलांना आपण विचारा, वडिलांना नाही विचारू शकत तर अजितदादांना विचारा त्या ठिकाणी की काय झालं होतं ते. अरे जेलची भीती, जेलमध्ये जाण्याची भीती, अरे जेलमध्ये जाणारा, जेलला कोण शिवसैनिक घाबरत नाही.